रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आरोग्य मंत्र्यांना आणून देखील कर्जत उपजिल्हा रुग्णालयाचा आजार काही बरा झाला नाही, आमदार सुरेश लाड यांचे प्रतिपादन. आमदार लाड करणार दोन जानेवारीला आमरण उपोषण. ग्रामीण रुग्णालय कशेळे आणि एम जी एम वैद्यकीय महाविद्यालय आणि दंत महाविद्यालय कामोठे यांच्या सहकार्याने वीस ते तेवीस डिसेंबर रोजी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन कशेळे येथे करण्यात आले. या शिबिरात अनेक प्रकारच्या लहान मोठ्या शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी आमदार सुरेश लाड यांनी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या भाषणात कर्जत तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र येथील रिक्त असलेली डॉक्टरांची पदे न भरल्यास दोन जानेवारी रोजी हुतात्मा दिनाचे औचित्य साधून टिळक चौकात आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले.
तालुक्यातली प्राथमिक आरोग्य केंद्रे जी आहेत त्यांच्यामध्ये डॉक्टरांची संख्या खूप रिक्त पद्धती आहे. ती पदं भरल्याशिवाय इथली आरोग्य व्यवस्था नीट होऊ शकत नाही. पूर्वी जो काही फिरता दवाखाना आपल्या तालुक्यामध्ये कार्यरत होता शासनाकडे, तो सुद्धा बंद करून एका एन जी ओला दिला गेला आणि त्यातून आज या लोकांची आणखीन अवस्था वाईट करण्याचं काम केलेलं आहे. ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी वाढती लोकसंख्येमुळे रुग्णांची संख्या वाढत आहे. गरीब माणसाला या ठिकाणी उपचार मिळावेत, त्याला बरं केलं जावं. ज्याच्याकडे आर्थिक स्थिती असेल तो चांगल्या खाजगी दवाखान्यामध्ये जाईल, परंतु सर्वसामान्य माणूस मात्र या शासकीय रुग्ण सेवेवरती अवलंबून असतो. त्याला मात्र एका वेगळ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. वेळोवेळी या बाबतीमध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आणि जनतेनं वेगवेगळ्या प्रकारे मागणी करूनसुद्धा अद्यापपर्यंत ही रिक्त पदं भरली गेली नाहीत. अनेक वेळा मागणी करूनसुद्धा विधानसभेमध्ये योग्य त्या आयुधाच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवत असताना फक्त कबूल केलं जातं, डॉक्टर येत नाहीत, डॉक्टर मिळत नाहीत. ही शासनाची कुठेतरी कम कमकुवत बाजू आहे. शासन यामध्ये कुठेतरी कमी पडतंय, शासनाचं धोरण कुठेतरी चुकतंय. या बाबतीमध्ये लक्ष वेधण्यासाठी आणि या ठिकाणच्या रिक्त पदावरती डॉक्टरांची नेमणूक केली जावी याकरता दोन जानेवारी हा क्रांती आपला क्रांती दिन किंवा हुतात्मा दिन म्हणून कर्जत तालुका साजरा करतो. या तालुक्यातील भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान केलेलं आहे त्यांना अभिवादन करून दोन जानेवारीला उपोषण सुरू करण्याचा या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे.
याप्रसंगी झेडपी सदस्य रेखा दिसले, पंचायत समिती सदस्य सुरेखा हरपुडे, उपसंचालक आरोग्य मंडळ डॉक्टर गौरी राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अजित गवळी, डॉक्टर विक्रांत खंदाडे आदी मान्यवर उपस्थित होते. दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.